भरदिवसा तरुणाकडून तलवार हल्ला, पोलीस यंत्रणा अकार्यक्षम ठरत असल्याची नागरिकांमधून चर्चा. जयसिंगपूर येथील नांदणी रोडवरील शाहूनगर रिक्षा स्टॉप चौकामध्ये भर दिवसा एका तरुणावर एका दुसऱ्या तरुणाकडून तलवार हल्ला झाल्याचं दिसतंय. या ठिकाणी एक वृद्ध महिला व मोपेड दुचाकीवर एक तरुण एकमेकांसोबत बोलत असताना अचानक दुसऱ्या मोपेड दुचाकीवरून तीन तरुण त्या ठिकाणी येतात व अचानकपणे त्या तीन तरुणांपैकी एक तरुण गाडीच्या खालच्या बाजूकडून तलवार काढतो. अचानकपणे त्या वृद्ध महिलासोबत बोलत असणाऱ्या तरुणावर पाठीमागून हल्ला करतो, पण ती महिला सावध झाल्यामुळे तो वार वाचतो. त्यानंतर ती महिला ती रिपीट पण ती महिला सावध झाल्यामुळे तो वार वाचतो आणि त्यानंतर ती वृद्ध महिला व तिच्यासोबत असलेला तरुण या दोघांनी मिळून त्या तलवार हल्ला केलेल्या तरुणावर दगडफेक केल्यामुळे तो तरुण त्या ठिकाणाहून पलायन करतो. अशा प्रकारचं चित्र या व्हिडिओमध्ये दिसून येते. हे एका फिल्ममधील शूटिंगप्रमाणे वाटते खरे, परंतु जयसिंगपूरमधील या घडलेल्या तलवार हल्ल्याच्या घटनेमुळे जयसिंगपूरमधील पोलीस यंत्रणा कुचकामी व अकार्यक्षम असल्याबद्दलची चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून होत असल्याचं चित्र पुढं येत आहे.